तर जय आदिवासी मित्रांनो, मी तुमचा मित्र अरुण सोनवणे. आणि मित्रांनो, काही मित्रांचे असे कमेंट होते की भाऊ तुझे व्हिडिओ का येत नाही, का येत नाही भाऊ. तर मित्रांनो, काही कारणांमुळं माझे व्हिडिओ नाही आले. आता व्हिडिओ आला आहे, हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला कुठला पार्ट आवडतो मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. जय आदिवासी, जय वीर एकलव्य. चला व्हिडिओ स्टार्ट करू. लय चोऱ्या व्हायला लागल्यात, वावराक लक्ष ठेवावं लागल. लय चोर वाढलेत म्हणतात, है की नाही?
ए इसले चाल रे, मला शेंग खाऊशी वाटलं, त्या पांगे पाटले तिथं जाऊ शेंग चोरून आणू.
अय्यो चालच मग.
चायला पाऊस आला काय ना,
एवढं नाही दिसत.
लय पाऊस आहे वाटतं. लय पाऊस आहे.
दाद्या एवढा पाऊस उघडला का मग जाऊ आपण भुईमुग चोरायला मग.
ए, इसल्या चाल गाडी, आता पाऊस उघडला, जाऊ चोरायला मग काय.
चालू भाऊ मग काय.
चला मग काय. अरे मोकर काय न बाप्पार, मी मरणाचं चोरून आणीन बाप्पार, पर मरणाची शेंग खाऊ बुवा. इसल्या
त्या भुईमुग तर लय बारीक दिसतो रे.
आईला चोरायला कसा रे मग, तर त्याला काही शेंगा नाही काही नाही, उपटून पाहायचं का? याला येऊन पस्ताव झाला. ते भुईमुग एक तर लय बारीक आहे, एक तर ते पांगे पाटला माहित झालं तर मरणाचं हानी.
हा त्या पांगे पाटला रपकीन धरून मी.
चाल मग काय.
वाटला पण काय आता.
गाय काऊन आलं ते काय नको. कोणाचा फोन आला? हॅलो, कुठं भुईमुग चोरी करायला कुठे? फटकून काढेन तू आकाला जाऊ. हा चल येतो तिथं मी. कुठं पळाले ते? गावाकडं पळाले का? पाहतो त्यांच्याकडं. पांग्या पाटलाचा, पांग्या पाटलाचा चोरला का? पांग्या पाटलाचा नाद करत्या का ते? पाहतो, चाललो गावाकडं लगेच. चालते येतं का म्हणजे? चालते येतं भाऊ, जातो मी. चाल ठेव बोल. पांग्या पाटला का असतंच समजलं का? जातोच.
वा, ते पांगे पाटला जर माहित झालं तर मरणाचं हानी बाबा.
कुठं पळाले ती पोर? दिसले लय हाणून भाऊ. कुठं गेले ते? कोण पळवतोय गाड्या? कोण पळवतोय ती? अय बरं हो, थांबा इकडे या, इकडे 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 या.
काय म्हणतं काय नाही मी डायरेक्ट आला रपकीन धरून भाऊ. एक तर भीमुक भीमुक चोर नाही आपण.
अय बरं ए, अरे मा भे मग चोर पळाले का तुम्ही? हा अरे मा भे मग चोर पळाले का तुम्ही?
चोरला नाही, गेलतो फक्त.
मग
लय बार लय बारीक होता.
काय गेले तुम्ही? बारीक होता म्हणजे फटकून काढू का तुम्हाला? तो दुसरा कुठं एक. अरे तुम्हाला सांगायला होता ना तिकडे जायचं नाही.
ए म्हातारे गपचूप बस, नाही तर खाशीन टोली. आता आम्ही भुईमुग भुईमुग नाही चोरी आलो.
हा चोरेल नाही माझे. कुठे रे पोराने आणलं ना मला, हा, पर काठी बिटी मरणाचं आणलं. हा मग टोपी पडेल इथं, काठी कुठं गेली काय माहिती. उभं राहते आहे ना. बर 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 जातो घरी आता. चोरले नाही म्हणलं तरी मी बोलत बोललो त्यांना. हा काठी नाही तर चालते आहे ना.
बाबा आला का मार खाऊन मग पोरांचा?
काय तर हाणलं मुद्दाम फोन केला तुला म्या. हा इतना किसी में दम नहीं कि मेरे सामने आ सके. यायला म्हणे हाणलं. चल जाऊ दे, घेतो झोपून. हे तंगड दुखत आहे. काटे गेले तिकडं पडले, ती काठी तुझ्याच पडली. दाख मग.